राधानगरी धरण हे कोल्हापूर जिल्ह्यातील फेजीवडे तालुक्यात राधानगरी येथे भोगावती नदीवरील दगडी धरण आहे. प्रजाहितदक्ष राजर्षी शाहू महाराज यांनी 1908मध्ये धरणाच्या बांधकामाची सुरुवात केली ती फेब्रुवारी महिन्यात. धरणाची लांबी 1143 मीटर असून उंची 38.53 मीटर इतकी आहे. धरणाची साठवण क्षमता 8.36 TMC इतकी आहे. हे धरण त्याच्या स्वयंचलित दरवाजांसाठी प्रसिद्ध आहे. या दरवाजांची उघडझाप पाण्याच्या दाबाने होते. भारतरत्न श्री विश्वेश्वरय्या यांनी या धरण प्रकल्पाला भेट देऊन मार्गदर्शन केले. धरणाच्या जलाशयास राजर्षी शाहू महाराज छत्रपतींची पत्नी महाराणी लक्ष्मीबाई यांच्या स्मरणार्थ लक्ष्मी तलाव असे नामकरण करण्यात आलं. राधानगरी धरणाचे पाणलोट क्षेत्र दाजीपूर वन्यजीव अभयारण्यात येतं. सदरचा परिसर घनदाट जंगलाने वेढलेला आहे.